नांदणी मठातील महादेवी हत्तीणीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं हातकणंगले तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. राष्ट्रपतींच्या नावे केलेला दया अर्ज नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांच्याकडे देण्यात आलाय. शिरोळ तालुक्यातील नांदणी इथल्या प्राचीन जैन मठातील माधुरी नावाची हत्तीणीला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार गुजरातमधील वनतारा प्राणी पुनर्वसन केंद्रात पाठवण्यात आल्यानंतर नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. धार्मिक भावनांचा अवमान झाल्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आज शिवसेना उपनेते संजय पवार, जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली हातकणंगले बसस्थानकासमोर आंदोलन करून हातकणंगले तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी मठाचा बाराशे वर्षांचा इतिहास, सातशे अठ्ठेचाळीस जैन गावांचं श्रद्धास्थान म्हणून असलेलं महत्त्व आणि पस्तीस वर्षांपासून वन्यजीव कायद्यानुसार हत्तीणीचं संगोपन या सर्व बाबींचा उल्लेख करून सर्वोच्च न्यायालयानं निर्णयाचा फेरविचार करून माधुरी हत्तीणीला पुन्हा नांदणी मठात सुपूर्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. पेटा संघटनेनं चुकीची माहिती सादर करत राजकीय दबाव निर्माण करून हत्तीणीला गुजरातला हलवलंय. राज्य सरकारनं हस्तक्षेप न करता त्यांनी मूक प्रेक्षकाची भूमिका घेत धार्मिक भावना दुखावल्याचं जिल्हाप्रमुख संजय चौगुले म्हणाले. पुढील काळात हिंदू धर्माच्या धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेतील हस्तक्षेप थांबवण्यासाठी पेटावर कठोर निर्बंध लावावेत अशी मागणी त्यांनी केली आहे. हत्ती बचाव कृती समिती, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसंच विविध सामाजिक आणि धार्मिक संघटनांनी या निर्णयाला तीव्र विरोध दर्शवलाय. आंदोलनादरम्यान दिलेल्या घोषणांनी हातकणंगले बसस्थानक परिसर दणाणून गेला. यावेळी शिवसेना उपनेते संजय पवार, विजय देवणे, बाजीराव पाटील, अभिजित सोलांकुरे यांनी पेटा, वनतारा आणि राज्य सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. या मोर्चामध्ये महेश चव्हाण, नवेज मुल्ला, साताप्पा भवान, तालुका प्रमुख बाजीराव पाटील, शिवाजी पाटील, अनिल खवरे, प्रकाश पाटील, संदीप पाटील, उदय शिंदे, शिवाजी अनुशे, धनाजी पाटील आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.